विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त कैलासवासी रमाकांत चव्हाण रिक्षा चालक मालक संघटना वतीने अन्नदान आणि सरबत वाटप करण्यात आले. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला त्यांची जात, धर्म, भाषा किंवा वर्ग काहीही असो, समानता, न्याय आणि स्वातंत्र्याचा अधिकार असल्याची खात्री केली. त्यांचे संविधान आजही आपल्यासाठी सर्वात मजबूत लोकशाही पाया आहे. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर ते देशाचे पहिले कायदा मंत्री बनले. नंतर त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या निषेधार्थ बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो लोकांना त्यांच्याशी जोडून सामाजिक परिवर्तनाचा मार्ग मोकळा केला. अशा थोर महापुरुषांची एकशे चौतीसावी जयंती निमित्ताने उल्हासनगर एक नंबर बस स्थानक येथे आंबेडकर जयंती निमित्ताने मिरवणूकमध्ये आलेल्या भीम अनुयायांनी कैलासवासी रमाकांत चव्हाण रिक्षा चालक मालक संघटना वतीने आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते सुनील सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पाहार आणि सरबत वाटप करण्यात आले आणि मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळेस विश्वास मोरे, सुनील सोनवण, तात्या सपकाळे, संजय पवार, जितू पवार, सुदर्शन बत्तीसे, विद्यानंद सरदार, नित्या सोनवणे, राहुल सूर्यवंशी, राहुल जाधव, सचिन मोरे, सुभाष पवार, सागर झालटे, संतोष गाडे व भीम सैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, C N I Maharashtra news, Ulhasnagar.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त, एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्व आंबेडकर चळवळीतील तमाम भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीस जयंतीनिमित्त मी आपणास सांगू इच्छितो की रुतबा मेरे सर पे जो मिला है वो संविधान के वजह से मिला है. जो सम्मान मुझे मिला है वो मेरे संविधान से मिला है. गैरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, लेकिन मुकद्दर भी मुझे मेरे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के लिखा हुआ संविधान से मिला है. ज्या महामानवाने ज्या महामानवाने या मुक्तीचा लढाया जो संघर्ष निर्माण केला, जो गावाकुसाबाहेर असणारा समाज जो गावामध्ये आणला, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसवी जयंती या पूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर जगातील एकशे एक्क्याण्णव देशामध्ये साजरी केली जाते. आणि विशेषतः ज्या ज्या देशाला कट्टर मुसलमान पंथीय कट्टर देश म्हणतात त्या पाकिस्तानामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. हा गौरवस्पद दिवस, हा आमच्यासाठी क्रांतीचा दिवस आहे. हीच आमची दसरा आणि हाच आमचा दिवाळी, हाच आमचा महोत्सव. म्हणून या महामानवांच्या जयंतीनिमित्त मी तमाम भारतवासियांना व तमाम भारताच्या जगातल्या प्रत्येक बाबासाहेब अनुयायांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि या महामानवांना नतमस्तक होऊन अभिवादन करतो. जय भीम, धन्यवाद.